मित्रांनो, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि मी ज्या रोडवरती उभा आहे तो रोड आहे लाडसावंगी करमाड, लाडसावंगी सिल्लोड. आणि ह्या रोडचं काम मागे काही दिवसापूर्वी झालेलं आहे आणि आता परत सुरू झालं. पण या ठिकाणी हे जो पूल बनवलेला आहे, हा पूल पूर्वी 10 वर्षापूर्वी बनवलेला आहे. नळकांडी पूल आहे. पण ह्या पुलाला जो ढाचा असतो, म्हणजे भिंत, ती भिंत पहा कशा पद्धतीने बनवलेली, म्हणजे किती बोगस काम केलेलं आहे त्या ठेकेदाराने, कॉन्ट्रॅक्टदाराने. म्हणजे आपण ज्यावेळेस घरामध्ये ओतारा मारतो किंवा सारवण करतो त्याच पद्धतीने काम झालेलं आहे. पहा ना, वरती एक लेप लावलेला आहे नुसता आणि आतून पूर्ण रुडी टाकलेली, दूध नदीतली रुडी टाकतो त्या पद्धतीने. म्हणजे किती कामाचा दर्जा निकृष्ट आहे. आणि अशा पद्धतीने तर याला काल धक्का लागल्यामुळे हे फुटलेलं आहे. किती शोकांतिका आहे ना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या गावामध्ये रस्त्याचे कामं कसे बोगस पद्धतीने होतात. तर आपण या व्हिडिओला नक्कीच शेअर कराल, लाईक कराल, कमेंट कराल, सबस्क्राईब कराल अशी अपेक्षा करतो. आणि तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.